आमची शॉपिंग झाली आहे, आता आम्ही चाललो.
काय गाडी पाय,
आमची शॉपिंग झाली आहे,
काय गाडी पाय.
आता आम्ही चाललो. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत. नचिकेत ऑफिसवरून आले आणि आम्हाला जायचं आहे मार्केटला. त्यामुळे आजचा व्लॉग मी संध्याकाळी शूट करते, कारण की उद्या एका बेबी गर्लचा वाढदिवस आहे आमच्या नात्यात आणि मग तिकडं आम्हाला बर्थडे पार्टीला जायचं आहे. तर उद्या कसं खूप घाईघाई होऊन जाईल, तर तिला गिफ्ट घेणं होणार नाही, म्हणून आज तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी आम्ही मार्केटला जातो आहे. त्यामुळे ध्रुवीन आणि नचिकेत गेलेत खाली रेडी होऊन, मी पण आता खाली जाते आणि मग निघतो बाहेर जायला. तर काय गिफ्ट घेतो काय नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे न स्किप करता अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसे होतात तेही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आम्ही आलो इकडं शॉपमध्ये. ध्रुवीन इकडं बघ, ध्रुवीनला पण काहीतरी घेणार आम्ही. वाव, छान आहे. हे बघा नचिकेत पाहत आहे. आज मी आणि नचिकेत मॅचिंग मॅचिंग. बघ किती सुंदर सुंदर मुलींचे फ्रॉक असतात. आणि हा आमचा टेम्पो मुलगा आहे ना. बघ, मुलीचा फ्रॉक घालून फोटो काढणार का ध्रुवीन? ध्रुवीन इकडं ए बाबू, इकडं इकडं आपल्या इकडे येते. हॅलो बोल बेटा यांना. हां हॅलो, कसे आहेत सगळे? <laughs> काय चालू आहे तुम्ही कोणाला बघायला? कोणीच नाही आहे तिथं, कोणी नाही आहे. हा ड्रेस सिलेक्ट केलाय आम्ही, तो छान आहे. आता आमच्या गुडियासाठी ड्रेस घेतला गेला आहे, तर आम्ही आमच्या ध्रुवींसाठी घेणार आहे. तर बघू, हे कपडे पण इथूनच घेतलेले आहे आम्ही, शर्ट.
ये यही का है क्या? है ये आपके है का? अच्छा,
मग आम्ही इथूनच घेतले.
बढ़िया निकला ये.
तर अजून अजून घेऊ, छान उन्हाळ्यासाठी कपडे पाहिजे ध्रुवीनला. हे बघा, घेणार ध्रुवीन, टेन्शन नको घेऊ, तुला नाही पैसे द्यायचे, एवढं डोक्याला हात नको लावू, पप्पा देणार पैसे. डुंबू. चला आता ध्रुवींचे कपडे पाहू, मग तुम्हाला दाखवते ध्रुवींचे कोणते घेतले.
घालून देणार.
काय घालू देत नाही. ध्रुवीन बघा कुठे पण फिरतोय. आणि ध्रुवींसाठी हे ड्रेस आम्ही फिक्स केले, पण घरी जाऊन तुम्हाला दाखवेन पूर्ण घालून कसे दिसतात. हो छान आहे रे.
त्याच्यामध्ये हे दोन पॅटर्न आहे दादा.
हे बघ,
हा नाही बेटा, नाही काढ.
काढा काढ. नाही
त्याच्यामध्ये म्हणलं दोन दोन प्रकार आहे, एक हा, एक हा.
हे बघ, कॅप आहे, किती छान आहे बघ.
कलर त्याच्यात पण मिळतील, याच्यात पण मिळतील. हे वरच्या दंडीमध्ये
हा यामध्ये कलर आहे, दाखवा.
मी फक्त पॅटर्न बघा कोणती हा कलर आहे.
क्यूट आहे, मस्त आहे, क्यूट आहे, क्यूट आहे.
एक हा.
ठेवा बरं हळूस, हे खेळतोय तसं नाही हो, मोकळी करून दे नाही. नाही तर नाही, छी छी छी, बापरे, नको नको.
काहीतरी नवीन करतो.
हे बघ, वा छान वाटते रे तुम्ही, क्यूट आहे ना, पप्पांची चॉईस आहे ना. क्यूट वाटते का? हे बघ क्यूट वाटते. हे बघ क्यूट वाटते ना, क्यूट. हे बघ क्यूट वाटते का? क्यूट क्यूट वाटते का?
मला गाणं
अच्छा दे दे, घालून दे, डोक्यात घाल, डोक्यात घाल, डोक्यामध्ये घालून दे ना माझ्या. तू घालू का? तुला घालून दाखव, तुला घालून दाखव. अच्छा मला घालून दा, घाल घाल. हां असे होते होतं नाही. ध्रुवींचं घेतलं गेलंय, माझ्यासाठी घ्यायला आले आम्ही. तर माझ्या सेक्शनला पाहू काय मच्छर सारखं चावलं या होती.
हे बघ, इथे पण चाललंय.
या मुली बघितल्या ह्या पोस्टरवरल्या, हे दोघे जण खुश होता. हे दोघे बाप लेक आहे ना, एक दिवशी मला मार खाऊ घालणार आहे. दोघी जण सारखे आहे. हा कोणाची घेणं देणं. हे बघा इथं मुलं होते, तर ध्रुवीला घेणं देणं नाही. आता बघा मुली आल्या, या बघा किती आनंद होई ना त्याला. हो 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 हो, कोणती डॉल आवडते बेटा ही काही? असं ध्रुवीन आणि त्याच्या पप्पाचे हे हे लक्ष नाही त्यांचे. हा आता बघा, हा आता बघा या. हो हो, हे बघा किती आनंद होतोय त्याला याला हिला बघून. या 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 बाईला बघून, हो या बाईला बघून आनंद करतोय व्यक्त. आगाऊ आहे दोघी जण, आगाऊ आहे. ध्रुवीनला चॉकलेट भेटली ना बेटा, छान आहे ना, छान आहे ना.
हाँ उसे गिफ्ट रैप करना है, टैग निकाल के.
आमची शॉपिंग झाली आहे, आता आम्ही चाललो.
काय गाडी पाय.
पाहिलं होतं <laughs>
हा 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 हा.
हे असं होतं व्लॉग करण्याच्या मध्ये ना. आता गाडीच्या मागे पुढे आले असते, पण जाऊ द्या, माझी आर्मी माझ्यासोबत आहे.
तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग इथेच थांबवते. कसा झाला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजून तर लवकर करून घ्या. चला तर मग उद्या भेटू अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.